Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तोंडाला पाणी आणणारं, झणझणीत, खमंग आणि अगदी हॉटेलला टक्कर देणारं आज आपण बनवणार आहोत चायनीज चिली चिकन, जे घरीच बनवा आणि सगळ्यांना थक्क करा. कधी चिकन रबरी होतं का की चव हॉटेलसारखी येत नाही? मग आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी एक अशी खास टीप देणार आहे जी चिली चिकनला परफेक्ट बनवते. शेवटी एक खास टीप दिली आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर मग जास्त वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करूया.
चिकन बनवण्यासाठी या ठिकाणी लागणारं साहित्य पाहूया. 700 ग्रॅम या ठिकाणी बॉयलर चिकन आहे. सॉस लागतील, tomato sauce, soya sauce, red chilli sauce लागेल. आले लसूण पेस्ट आहे. या ठिकाणी मध्यम आकाराचे 2 ते 3 कांदे चिरून घेतलेले आहेत. शिमला मिरची आहे. या ठिकाणी सुकी मिरची आणि हिरवी मिरची असे दोन्ही मिरच्या घेतलेल्या आहेत थोडे थोडे चिरून. या ठिकाणी आले खिसून घेतलेला आहे, थोडा लसूण असा चिरून घ्यायचा आहे. थोडे काजू लागतील, थोडीशी कोथिंबीर लागेल, काळी मिरी पावडर लागेल. या ठिकाणी अंडे आणखी लिंबू लागेल, स्वादानुसार मीठ लागेल, कॉर्नफ्लॉवर, मैदा. चला आता प्रत्यक्ष कृतीला सुरुवात करू. या ठिकाणी हे फ्रेश चिकन घेतलेलं आहे, हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. या ठिकाणी 1 टीस्पून काळी मिरी पावडर, ब्लॅक पेपर पावडर, स्वादानुसार मीठ वापरायचं आहे. आपण या ठिकाणी सॉस वापरणार आहोत, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं आहे. 1 टीस्पून आले लसूणची पेस्ट, 2 टीस्पून या ठिकाणी soya sauce, 2 teaspoon tomato ketchup, 1 teaspoon red chilli sauce, 1 teaspoon lemon juice किंवा या ठिकाणी व्हिनेगर वापरलं तरी पण चालेल. आता हे छान मिक्स करून घेऊ. यामध्येच 2 अंडे, 4 टीस्पून या ठिकाणी कॉर्नफ्लॉवर, 2 टीस्पून मैदा, आता हातानेच हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मिक्स केलं ना म्हणजे सर्व चिकनला व्यवस्थित लागतं. तुम्हाला जर कलर हवा असेल तर या ठिकाणी तुम्ही रेड कलर यूज करू शकता, रेड फूड कलर. मिश्रण जर थोडं पातळ वाटत असेल तर आणखी एक 2 चमचे मैदा घालून हे दाटसर केलं तरी चालेल. या ठिकाणी आणखी एक 2 चमचे मैदा वापरत आहे. आता याला झाकण लावून अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, एक 20 ते 30 मिनिटं. झालेलं आहे हे आपलं चिकन आता मॅरिनेट झालेलं आहे. चला आता याला फ्राय करून घेऊ. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. तेल जास्त वापरायचं नाही, कारण तळून नंतर शिल्लक राहिलेलं तेल आपण कशाला यूज करणार, ते टाकून द्यावं लागतं. म्हणून थोडं थोडं तेलामध्ये थोडे थोडे पीसेस हे आता तळून घ्यायचे आहेत. मंद आचेवर आता हे चांगलं गोल्डन कलरवर फ्राय करून घ्यायचे. मंद आचेवर हे छान आता अगदी गोल्डन कलरवर भाजलेलं आहे. आता हे पीसेस काढून घेऊ. आता राहिलेले पण सर्व पीसेस असे तळून घेऊया. हे सर्व पीसेस आपण आता तळून घेतलेले आहेत छानपैकी. आता याची ग्रेव्ही बनवून घेऊ. ग्रेव्हीसाठी आपण जे तळून घेतलेले पीसेस शिल्लक तेल आहे तेच वापरायचं आहे. जादा वाटत असेल तर थोडं कमी करायचं आहे. यामध्ये प्रथम सुक्या 2 लाल मिरच्या आहेत आणि ओल्या हिरव्या 2 मिरच्या आहेत, त्या आधी फ्राय करायचे. यामध्ये थोडे काजू घालायचे आहेत. यामध्ये चिरलेला लसूण आणि किसलेले आले हे पण मिक्स करायचं आहे. हे छान आता भाजून घ्यायचं आहे. आता हे चांगलं गुलाबी रंगावर आपले तळून झालेलं आहे. यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा एक 2 मिनिटच फक्त हा परतून घ्यायचा आहे, जास्त भाजायचा नाहीये कांदा. कांदा तुम्हाला हवा त्या आकारामध्ये कट करून वापरू शकता. अशा लांब स्लाइस कापल्या किंवा गोल गोल कापल्या बारीक किंवा असा चौकोनी कापला, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार कापून घेतला तरी चालेल. कांदा जास्त परतायचा नाहीये. आता लगेच यामध्ये शिमला मिरची कट केलेली मिक्स करायची. तर याला पण फक्त 1 मिनिट फक्त असं परतून घ्यायचं आहे, जास्त शिजवायचं नाही. तर यामध्ये 2 चमचे सोया सॉस, 2 चमचे टोमॅटो सॉस, 1 चमचा चिली सॉस, 1 चमचा व्हिनेगर किंवा लिंबूचा ज्यूस, 1 चमचा साखर, अर्धा चमचा मीठ. मीठ कमी वापरायचं आहे, सॉसमध्ये मीठ असतं ऑलरेडी. पाव चमचा काळी मिरी पावडर. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 1 मिनिट हे परतून घ्यायचं. व्हिडिओ आवडल्यास मात्र नक्की लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आणि अजूनही माझ्या चॅनलवर नवीनच असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या अशा नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. अतिशय टेस्टी असं हे चिकन बनतं. नक्की अशा प्रकारचे चिकन करून पहा. तर यामध्ये मी 4 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 4 चमचे पाणी घेऊन याची पेस्ट बनवलेली आहे, ती आता यामध्ये मिक्स करायची आहे. या ठिकाणी एक चिमूटभर रेड कलर मी यूज करत आहे खायचा. पाण्यामध्ये मिक्स करून हा कलर मिक्स करायचा आहे. तर पूर्णपणे ड्राय हवे असेल तर वरून पाणी नाही वापरायचं, पण अगदी थोडंसं ओलसरपणा पाहिजे असेल तर अगदी अर्धा कप पाणी, गरम पाणी यांनी थोडं मिक्स करायचं. छान परतून घ्यायचं. मस्त आपली ग्रेव्ही आता तयार आहे. यामध्ये चिकनचे हे पीस मिक्स करायचे आणि आता हे परतून घ्यायचं. आणि आता मात्र जास्त वेळ हे शिजवायचं नाही, एकसारखं फक्त परतून घ्यायचं. या सर्व पीसेसना मसाला लागला की लगेच गॅस बंद करायचा आहे.
बघा किती टेम्पटिंग आणि खमंग झालंय आपल्या हातचं चिली चिकन, हॉटेलपेक्षा पण भारी. चला तर आता महत्त्वाची टीप पाहूयात. चिकन रबरी होऊ नये म्हणून जास्त वेळ फ्राय करू नका आणि सॉस कमी आचेवरच मिक्स करा, तेव्हाच अगदी छान असं हॉटेलसारखं चिली चिकन तयार होईल. ही महत्त्वाची टीप लक्षात घ्या आणि नक्की एकदा ट्राय करा घरच्या घरी चिली चिकन बनवण्याचा. चला आता सर्व करूयात. शेवटी यावर वरून कोथिंबीर, फ्राय केलेले काजू आणि ओल्या कांद्याची पात टाकायची आहे. वा, मस्त अशी घरच्या घरी डिश तयार झालेली आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.